वरती पटापट. शुभ दुपार.
पळ, पळ, पळ ना. फेकू का? चाल, दही दे इकडं. दही, दही. दही.
लाईक करा, कमेंट करा पटापट. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. पटापट कमेंट करा. हे येणं जाणं येणं जाणंच करतात बाबा लोक. जस काही मी त्यांच्या बाई हेच वाटलं टाइमपास. भावांनो, सर्वांना विनंती आहे, कमेंट करा.
कमेंट करा भावांनो पटापटापट. लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. नहीं भाई, नींद नहीं आ रही है. नमस्ते नमस्ते भाई, नमस्ते. मैं नींद नहीं आती है मुझे. हाँ, कैसे हो भैया? सभी से गुजारिश है, अच्छे अच्छे कमेंट करो भैया. नमस्ते नमस्ते, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. कैलाश भाई, सीधे सीधे कमेंट कीजिए भैया, नहीं तो मुझे बहुत आपको मैं बोल नहीं सकता, लेकिन मैं आपको भाई बोला हूँ, आपकी और मेरी कोई दुश्मनी नहीं है, इसलिए अच्छे अच्छे कमेंट कीजिए भैया. नहीं भैया, ऐसी कोई बात नहीं है, आपको नहीं बोल रहा हूँ भैया मैं. उन्होंने गाली दी है मुझे, लेकिन मैं किसी के साथ बिना कारण गाली नहीं देता हूँ. मैं मानता हूँ आपको भाई मानता हूँ और सभी को दोस्त मानता हूँ. नहीं भैया. हो नमस्कार शरद दादा, जेवलो जेवलो. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद धन्यवाद. कैलाश भाई, आपका नाम तो अच्छा है, भगवान का नाम है कैलाश, पर्वत का भी नाम है, लेकिन आप तो बहुत बुरे आदमी है. धन्यवाद दादा.
घरात कशाला बसतो? पळालं पळालं.
आप तो बहुत बुरी गाली देते हैं, मुझे कोई फर्क नहीं पड़ता है.
वांढेर वांढेर वांढेर.
नाही नाही, आभाळ आलेलं आहे. आभाळ आलेलं हो दादा, आमच्याकडे आभाळ आलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की कमेंट चांगली करा भावांनो. हो, आभाळ आलेलं आहे आमच्याकडे. सर्वांना विनंती आहे भावांनो की कमेंट आपण चांगली करा. हो दादा. मी ठीक आहे दादा, सर्व चांगले आहे. जय शिवराय, जय शंकर शिवा दादा. जय शंकर दादा, जय शंकर. धन्यवाद दादा. सावलीमध्येच आहे दादा, आभाळ आलेले आहे. हो का? आभाळ आलेले आहे दादा आमच्याकडे, पूर्वी सावलीचे आमच्याकडे. ला, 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 ला. हो, हे काय इथं आभाळाच आलेलं आहे पूर्ण. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. हो ना राव, तो एक आला वाईट गाली देऊ लागला, गेला चालल्या. कैलास नाव आहे त्याचं, कैलास. आबाळ गरजू राहिलं रे भो. सर्वांना विनंती आहे, कमेंट करा पटापट. सर्वांनी कमेंट करा पटापट.
कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. पप्पू दादा नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. शिवादादा जयशंकर. पाऊस आहे का तिकडं? इकडं आभाळ आलेलं आहे. जबरदस्त पाऊस याच्या मागे दिसतो रे भाऊ. वा बा बाबा, आभाळ तर काय लोकांना पळायला लावरलं. झाका काय झाकाच भुसारा झाका, चारा मक्काचे कणस असतील काय झाकून घ्या असं म्हणते. हो का? इकडं पण आहे ना आभाळ मग. पळा पळा वहिनी, ले दैन होत असेल मग. अवघड आहे रे भाऊ. लय दैन आहे रे बाबा तुमच्या सारख्यांची. हॅलो सोपान दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा. कुठून आहे तुम्ही? हा ते तर आहेच आहे. झाका कांदे आबाळ म्हणतो. तुम्ही कुठले सोपान दादा? लाईव्ह कुठून बघतात?
चॅनलवर जर नवीन असाल दादा तर सबस्क्राईब करा. केसरी नंदन. काय करता मग? पळा पळा. <laughs> वहिनी साहेब जयशंकर. बोला बोला. शिव धन्यवाद दादा. पळा पळा दादा, काही झाकणायचं असेल तर पाण्या पावसाचं. लाईक करा सर. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. काय म्हणता मग शिवा दादा? फार बिल्डिंगेची बिल्डिंगमधले ते सोसायटी गल्ली असते तिथे वच वच होत आहे बा पाण्याने. ते गच्ची ते स्लॅबचं पाणी असेल ते असेल.
कमेंट अडकल्या.